आघाडी घेत असल्याचं दिसतंय, असं त्या सोशल मीडियावरती दिसायला लागलं आणि तेच सगळीकडे व्हायरल झालं. तुमचा काही वैयक्तिक सर्वे झालाय का?
हे मी सर्वे बिर्वे, मी फक्त काम करायचं माझ्या डोक्यात आहे. मी सर्वे कोण काय बोलतंय, कोणी कोण इच्छुक आहे, मी कसलाही विचार करत नाही. मला एकच वाटतंय, मी तुम्हाला आठवत असेल.
बापू, पक्षाकडनं उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करणार का?
हा?
पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही तर आपली भूमिका काय असणार किंवा बंडखोरी करणार का?
मला असं वाटतं की 28 वर्षामध्ये तुम्ही लोकांनी मला ओळखलं नाही असं माझा तुमच्यावरती आरोप आहे. मी अनावधानानं राजकारणात आलेला माणूस आहे. मी भाजपचा कार्यकर्ता नव्हतो, काहीच नव्हतो. पण 98ला मला भारतीय जनता पक्षाने म्हणजे लिंगराज वल्याळ साहेबांनी आग्रहानं मला या विधान परिषदेमध्ये उभा केलं. आपल्यासारख्याच्या आशीर्वादानं सहकार्यानं मी निवडून आलो. 98च्या नंतर 2004ला स्थानिक स्वराज्याची निवडणूक झाली. आपल्याला आठवत असेल कोणाला तरी, ज्युनियर आहेत त्यांना माहिती नसेल, पण सिनियर लोकांना माहिती आहे, सगळं माहिती आहे. 2004ला भारतीय जनता पक्षानं त्यावेळेसचे राष्ट्रवादीचे रणजितसिंह मोहिते पाटील यांना बिनविरोध दिलं, बरोबर? माझी तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच ना, मी स्वीकारला ना. पक्षाने जो आदेश दिलेला आहे तो स्वीकारला मी. त्यावेळेस मी पक्षाच्या विरोधात काय बोललो नाही, म्हणजे तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच ती. मला असं वाटतं मी पक्षाने दिलेला आदेश मानतो. त्याच्यानंतर मग मला काय केलं की सुशीलकुमार शिंदेच्या धर्मपत्नी उज्ज्वलाताई उभारल्या, मला उभारा म्हटले, उभा राहिलो. लोकसभेला बी उभारलो. मला बी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी निवडून येईल म्हणून, पण जनतेने नागरिकांनी साथ दिली आणि मी आलो निवडून. कसा तरी कसा, जसं की आता शिंदे साहेब सांगतात की भाजपच्या लोकांनी मला साथ दिली, तसं मी आता सांगतो 2098ला आणि 2004ला मला काँग्रेसने सहकार्य केलं. याला काय अर्थ असतो? मला असं वाटतं की बरोबर. त्याच्यानंतर हा मतदारसंघ राखीव झाला, हा मतदारसंघ राखीव झाला, हा मतदारसंघ झाला. माढ्याला साहेबांनी सांगितलं, पक्षाने सांगितलं माढ्याला जा, माढ्याला लढलो. मी कधीच रडका नाही आणि पक्षाचा आदेश मानणारा काय. तिथून पराभव झाला शरद पवार साहेबांच्या विरोधात, तिथून तुळजापूरला जा म्हणून सांगितलं, तुळजापूरला लढलो, काहीच हरकत नाही. तुळजापूरला हरलो, काही हरकत नाही. त्याच्यानंतर युती तुटली आमची 14ला. शिवसेनेचा हा मतदारसंघ होता, भाजपला उमेदवार नव्हता. मला म्हणले इकडं उभार, इकडं उभारलो. पुन्हा 19ची गंमत सांगतो आता. 19ला मला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, देवेंद्रजींनी सांगितलं की तुला माढ्याला परत उभा राहावं लागेल, आपला आदेश. मग साहेबांची उमेदवारी घोषित झाली. आता ते सर्वेसर्वा तेच असल्यामुळे घोषित झाली. मला साहेबांनी सांगितलं की तुला माढ्याला जायचं आहे, आता उभं राहायचं. जातो साहेब, तर एक राऊंड मारून ये म्हणले. फक्त राऊंड मारून. सहकार मंत्री होतो, सहकार विभागाच्या बैठका, कार्यकर्त्याच्या बैठका घेतल्या. मला परत तिथे जावं लागणार, साहेबांनीच माघार घेतली. मी म्हणलं, बरं झालं, हा आलो माघारी. हा, मी काय पळ काढत नाही पण हा पक्षाने जो मला सांगायचं काय की माझा तुम्ही अभ्यास करत नाही.
24 लाख 24.
मी 98 पासून राजकारणात आहे, पक्ष सांगल तेच काम करतोय. जे काय असेल ते पक्षाचा आदेश माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे. हा, त्याच्यामुळे मला
मग पक्षांना येणाऱ्या आगामी विधानसभेला हे करून तुम्हाला कामाला लागा असं परत सांगितलं असं काय आहे का?
असं कुणालाही सांग, प्रत्येक कार्यकर्त्याला, मग तो आमचा बूथ प्रमुख असेल, आमचा शक्ती केंद्र प्रमुख असेल, आमचा मंडल अध्यक्ष असेल, प्रत्येकाला सांगत असतात आता कामाला लागा बरं जरा, आता निवडणूक आली, सगळ्याला सांगत असतात. हा, पण आता मी कसं घ्यायचं, मी ठरवायचं. आता सावकाराला बी सांगितलेलं असतंय, अतुल गायकवाडला बी सांगितलेलं असतंय, मला बी.
बापू, आजपर्यंत तुम्ही पक्षाचं.